श्रावणाच्या पावसात नालेलं कोल्हापूर शहर आज नागपंचमीच्या उत्साहात नालं. पारंपरिक वेशभूषा, वारुळ पूजन आणि नागदेवतेची भक्ती या साऱ्यांनी आजचं शहर आध्यात्मिक रंगांनी भरून गेलंय. पाहूया नागपंचमीचा हा धार्मिक आणि उत्सवी आविष्कार.
श्रावण महिन्यातील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. आज कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात नागपंचमी मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी करण्यात आली. शहरात ठिकठिकाणी महिलांनी पारंपरिक वेशभूषेत नागदेवतेची विधिवत पूजा केली आहे. नागाच्या मूर्तीची स्थापना करून दूध, लाह्या आणि ओल्या नारळांच्या करंज्याचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. शहरातील प्रमुख नागमंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. महिलांनी घरोघरी वारूळ पूजन करून घराच्या अंगणात भुलई खेळवली आहे. काही ठिकाणी सुगडात दूध ठेवून नागदेवतेला अभिषेक करण्यात आला. श्रावणातील पंचमीला सुहासनीमध्ये विशेष ओढ असते. नवविवाहितांसाठी हा माहेरचा सण, त्यामुळे महिलांमध्ये उत्साह अधिकच दिसून आलं. ग्रामीण भागातही या सणाला मोठे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व असल्याने महिला, आबालवृद्ध दर्शनासाठी महादेव मंदिरांमध्ये मोठ्या संख्येने दाखल झाल्या. निसर्ग, समृद्धी आणि संतुलनाचं प्रतीक असलेल्या नागदेवतेला वंदन करत कोल्हापुरात आज श्रद्धा आणि परंपरेचा संगम अनुभवायला मिळाला.